वडलं महिन्यात खायला भेटतोय का नाही, जगतोय का नाही, पुढच्या ह्यो महिना संपतो अगोदरच खा. पण श्रावण महिन्यात सगळी देव देव करतात. देवाचं सगळ्यांनाच आवडतं श्रावण महिन्यात. श्रावण महिना आला की देवासाठी काय करू काय करू असं वाटतं. पण जर महिना 12च्या 12 महिना देवासाठी काय करू असं वाटणारे देवाला आवडतात. कोण आवडतं? आता कोणाच्या आईबाप धन्य हा पहिला मुद्दा आहे आपल्याला. कोणाच्या सगळ्यांचं जर आईबाप धन्य असतं तर हा अभंग लिहायची गरज नव्हती. मग सगळ्याचे आईबाप धन्य नाहीत. कोणाचे आईबाप आहेत? जे संत विचारांना आचरण करतात, कृती करतात, सर्वांचं भलं व्हावं या हेतून जगतात, अशांच्या आई वडिलांना धन्यता दिली. आता मला सांगा, एखादा जर पेताडा असला बाप आणि मुलगा जर सात्विक असला तर कुणाला धन्यता द्यावी, मुलाला का बापाला? बापानं मुलगा शोभतो का मुलानं बाप शोभतो? मला सांगा. एक आता दृष्टांत देतो म्हणजे समजेल. वाईस कन्फ्युज झाला तुम्ही पण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण एक असं फुल पेताड होत आणि दोन तीन असं एखाद्या स्टँडवर किंवा एखाद्या चौकातून यायचं म्हणलं का नाही, दोघं तिघं डोलत यायचं. आणि अशाचा मुलगा कोण कलेक्टर होता. कलेक्टर 7 दिवस दिव्याच्या गाड्या माग पुढे, 7 गाड्या माग पुढे, 7 गाड्या, पब्लिक भरपूर. आणि एक दिवस त्याच्या गावी येणार, मग त्या 4च्या सुमारास होता आणि हे पण पिऊन पेताड फुल टाईट होऊन पिऊन आलं होतं, टाईट पिऊन आलं होतं. आणि दोघं तिघं असं डुलत आलं होतं. आणि कलेक्टर तो परत मुख्यमंत्री झाला होता, त्यामुळे त्याची हवाच होती जास्त. त्यामुळे पब्लिक माग पण पुढं पण. आणि गावात आल्यामुळं बाप पिऊन रोजच्या नित्य नियमाने 4 वाजता पिऊन आला आणि चौकातून येत असताना त्याला एक जण दुसरा पेताड म्हणला, का रे असं डुलत होत ते, का रे मुख्यमंत्र्याने डुलतोय? लगेच त्याची किकच बसले. ते म्हणला, मुख्यमंत्री नसलो तरी चालेल, पण मी मुख्यमंत्र्याचा बाप आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मुख्यमंत्र्याचा बाप आहे, मग बापानं मुलगा शोभतो का मुलानं बाप शोभतो सांगा आता. कारण बापानं मुलगा सात्विक वागला, विवेकानं वागला तर बापाला धन्यता आपोआप मिळते. ज्यावेळी ज्ञानोबा माऊली समाधिस्थ झाले तेव्हा ज्ञानोबा माऊलीची बहीण रडत होती. निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई, अनेक संत मंडळी अश्रू सगळ्यांच्या डोळ्यातून, देव सुद्धा रडले. त्यावेळी रुक्मिणी माते म्हणते, देवा तुम्ही का रडता? कारण हा योगी
देव म्हणाती रुक्मिणी
देव म्हणती रुक्मिणी की देखीला नैनी, ते ज्ञानच संजीवनी जाण. म्हणजे 22व्या वर्षात समाधी घेण्यापूर्वी जे ज्ञान तुम्हाला आम्हाला दिलं, सर्व ज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये आहे. आपण मरतो, परत जन्माला येतो. हे गवत दिसतंय ना, पाऊस आला की हिरवगार, ऊन आलं की परत जळून जातं, परत उगवतं. ते ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे. नासे ते पुनरुपी दिसे, ऐसे परिभ्रमा घटिका यंत्र जैसे. घटिका या शब्दाचा सुद्धा, घड्याळाचा सुद्धा शोध कोणी लावला? ज्ञानोबा माऊलीने. 20व्या शतकात घड्याळाचा शोध लागला, पण 13व्या शतकातच ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख केला घडी. ज्ञानोबा माऊली म्हणतात तर तुम्ही देवाला हे शरीर देवाच्या कारणी नाही लावलं, देवा व्यतिरिक्त तुम्ही काही करत राहिला. मी म्हणतो पाप, पण ज्ञानोबा माऊली तर काय म्हणतात, महापाप आहे. पै सूर्याचे ने वेळू न तुझे, त्यावेळी रात्र म्हणीचे, त्यावेळी रात्र म्हणता. सूर्य जेव्हा मावळतो उगवतो त्यावेळी तुम्ही रात्र म्हणता. माझे भक्तीविन ते कीजे ते महापाप नव्हे का? जर माझी भक्ती केली नाही तर ते महापाप नाही का? असं ज्ञानोबा माऊली म्हणतात. विठ्ठल आम्ही तुम्ही जागा राहिलं पाहिजे. कारण का जागा राहिलं पाहिजे मला सांगा. देवानं कुणाला निर्माण केलं नाही? पशु असू, प्राणी असू, तुम्ही आम्ही असू, कुणी निर्माण केलं? आणि देवाचं अस्तित्व तुमच्या जोपर्यंत आहे ना हृदयामध्ये तोपर्यंत तुमचं. एकदा त्यानं त्याचं अस्तित्व काढून टाकलं आणि देवानं पक्षपात केला नाही. माळकऱ्याला 100 वर्ष, बिना माळकऱ्याला 50 वर्ष असं केलं नाही. पक्षपात देवाकडे चालत नाही. पक्षपात देवानं केलेला नाही. काय काय तरी माणसं म्हणते ते देवाचं करून सुद्धा कुठं कल्याण झालंय. कारण प्रारब्धाचं भोग भोगावंच लागतात, पण प्रारब्ध अनुकूल करायसाठी देवाचं चिंतन करावं लागतं. कारण सुदामाचं पाहिलं विश्व दारिद्र्य होतं, पण भगवंताचं स्मरण अखंड होतं, सोन्याची नगरी झाली. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा करता, का करता? सुख समृद्धी शांती आनंद पैसा भरभराट मिळावा यासाठी करता. 4 सोमवार धरता, देवाला काय आवडतं ती एवढ्याच महिन्यात करता.
आणि दिवस रात्र चिंतन देवाचं करणाऱ्याचं, अगोदर देवाचं थोडं थोडं करणाऱ्याला आणि जास्त चिंतन करणाऱ्याचं देवानं वाटोळं केलंय. इतिहास बघा. ही परीक्षा पुण्यवंत असणारा पाताळाला नेला बळीराजा, बळीसारखा दानसूर नव्हता. धुंद झाला तुझा कारभार,
दरबार.
धुंद झाला दरबार. कोण म्हणतंय? जनाबाई. न्याय नाही तुझ्यात.
पुण्यवंत पातालोकी नेला.
कारण तुझ्यात न्याय नाही. जे तुझं चिंतन करतोय, समाजाचं कल्याण करतोय, त्याला तू अन्याय करतोय. देव सांगतो मी पक्षपात करीत पाताळात घातला बळीराजाला. कारण नियम आहे, सृष्टीचा नियम आहे, या पृथ्वीवर मृत्यू लोकांमध्ये कोणच जिवंत ठेवायचं नाही. देव सुद्धा आला तरी अपवाद आहे तुकोबारायांचा, ज्यांचा आज आपण अभंग घेतला संत तुकोबारायांनी. नामदेव महाराजाच्या अवतारामध्ये देवाकडून दोन मागणी करून घेतली. एक तर देवा मी गुरु गुरु करत भटकंती करणार नाही, पहिली मागणी घेतली. आणि एक तर मी मला न्यायला तो यावं लागल. हे दोन मागणी केल्यामुळे तुकोबारायांना वैकुंठाला न्यावं लागलं. हा अपवाद आहे संत तुकोबाराया वैकुंठ गमन. बाकीचे मृत्यू लोकात आले की मरावंच लागल. त्यामुळे बळीराजाचं एवढंच पुण्य होतं की त्याला मरण मृत्यू लोकात नव्हतं, म्हणून पाताळात घातला. आणि पाताळात द्वारपाल म्हणून भगवान परमात्मा रक्षण करतोय. बळीचं राज्य दिलंय पाताळातलं, आणि द्वारपाल म्हणून कोण कार्य करतोय तर हा भगवान परमात्मा. त्यामुळे देव आपल्याला आवडला पाहिजे. जाग राहणं म्हणजे काय? जाग राहणं. एक मेंढपाळ होतं आणि मेंढपाळ म्हणजे दररोज मेंढी चारून काबाड कष्ट करून मुलाला उत्तम असं शिकवलं आणि मुलगा कलेक्टर झाला. आणि कलेक्टर झाल्यानंतर मुलाला डोक्यात आलं की आपण एवढं मोठं झालो कुणामुळं, तर आई बापामुळं, आई बापाच्या कष्टामुळं. आई बापाने दिवसभर मेंढपाळन केलं, काबाड कष्ट केलं आणि आपल्याला जेवू घातलं, शिक्षण दिलं आणि आपण आता कलेक्टर आहे. ह्याला म्हणायचं जाग राहणं. आई बापा, कारण जगामध्ये निस्वार्थ जर प्रेम करणार कोण असेल तर आई बाप आहेत.
आणि निस्वार्थ ज्या दिवशी आईबाप निघून जातात ना, निस्वार्थ प्रेम करणारा परमात्मा निघून गेला असं समजावं. विठ्ठल. मग दिवसभर ह्या मुलांनी कलेक्टर असताना मुंबईमध्ये मी एवढं आता लाल दिव्याच्या गाडीत बसतोय, मागं पुढं मला लाल दिव्याच्या गाड्या येते, पण हे श्रेय कुणामुळे आहे? तर माझ्या वडिलांच्या आणि आईच्या कष्टामुळे. नाही, वडिलांना आपण मुंबईत बोलवून घेऊया आणि थोडे दिवस आपलं ज्यांच्या जीवावर आपण उड्या मारल्या, ज्यांच्यामुळे आपण आता इथं चांगल्या पदावर आहे, त्यांना आपण बोलवून मुंबई दाखवूया. आणि लेट लेट 2-3 किलोमीटरच्या गाव पुसेगाव, ही पुसेगाव जवळची जी गाव आहे ती ना वडूज, अशा गावी फक्त वडील गेलेलो होत. पहिल्यांदाच मुंबई. आणि मुंबई बघितल्यानंतर आनंद, रेल्वे गाड्या, भरपूर बिल्डिंग हे पाहून आनंद झाला. पण एक दिवस असा चित्रपट बघायला नेलं आणि चित्रपट होता कोणता? लंकेचे.